संगीता शेखर जाधव हिला सोलापूर आणि धाराशिव जिल्ह्यातून दोन वर्षाकरता तडीपार करण्यात आलं.
संगीता शेखर जाधव ही पंचेचाळीस वर्षाची महिला, राहणार घर नंबर अठ्ठावन्न, चर्चजवळ, धोंडीपा वस्ती, रामवाडी यांच्या विरुद्ध दोन हजार तेवीस दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये बुरखा घालून सोने चांदी विक्रीच्या दुकानात जाऊन त्या दुकानातील कामगारांना बोलण्यामध्ये व्यस्त ठेवून त्यांची नजर चुकवून सोन्या चांदीच्या दागिन्यांची चोरी करणं, चोरी करताना त्यांना कोणी पकडल्यास त्यांच्या विरुद्ध विनयभंगाची तक्रार देणं, सोबत आणलेल्या पुरुषांकडून प्रसंगी मारहाण करण्यास लावणं यासारखे गुन्हे दाखल असल्यानं तिच्या विरुद्ध जेल रोड पोलीस ठाण्याकडून तडीपारीचा प्रस्ताव पोलीस उपआयुक्त परिमंडळ सोलापूर शहर यांना देण्यात आला होता. या अनुषंगानं पोलीस उपायुक्त परिमंडळ विजय कबाडे यांनी कार्यवाही करून त्यांच्याकडील तडीपार आदेशान्वये संगीता शेखर जाधव वय वर्ष पंचेचाळीस, राहणार घर नंबर अठ्ठावन्न, चर्चजवळ, धोंडीबा वस्ती, रामवाडी हिला सोलापूर आणि धाराशिव जिल्ह्यातून दोन वर्षांकरता तडीपार केलं आहे. या महिलेला तडीपार केल्यानंतर ठाणे इथं सोडून देण्यात आलं आहे.